मुस्लिम धर्माचा वेशांतर करून फकीर बनून लोकांना लुटणारी टोळी बुलढाणा जिल्ह्यात सक्रिय असल्याची घटना 22 एप्रिल रोजी देऊळगाव राजा तालुक्यातील अंढेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शिवनी आरमाळ येथे पत्रकार शेख हनीफ भाई यांच्या जागृतेमुळे उघडकीस आली आहे. पाहूया याबाबत विशेष. अंढेरा येथील पुण्यनगरीचे पत्रकार शेख हनीफ भाई हे काही कामानिमित्त शिवनी आरमाळ येथे आले होते. तेथे त्यांना फकीरांच्या वेशामध्ये तीन जणे दिसले. त्यांना त्यांच्यावर संशय आल्यानंतर त्यांनी त्यांची चौकशी केली असता ते ना तर मुस्लिम धर्माचे होते ना त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे ओळखपत्र होते. समाजामध्ये गैरसमाज निर्माण करतात. अशा भोंदू लोकांपासून नागरिकांनी सावधगिरी बाळगावी. असे लोक दिवसा गावात फिरून गावाचा सर्वे करून लहान मुले पळून नेऊ शकतात किंवा दुपारच्या वेळी घरी कोणी नसल्यास चोरी सुद्धा करू शकतात. मुस्लिम धर्माचा वेशांतर केलेल्या या भोंदूबाबांनी गावात फिरून लोकांना खोटे नाटे काही भविष्य सांगून नागरिकांना भुलवून त्यांच्याकडून पैसे व काही दान घेतले होते. ते सर्व पैसे हनीफ भाई यांनी त्यांच्याकडून जमा करून गावातील नागरिकांना ज्यांच्याकडून या भोंदूबाबांनी घेतले होते त्यांना परत केले.
पैसे सारे देखो, इनके सबके पैसे देखो आप.
ये जरा पैसे पाच किती जमा केले आणि
नहीं देखो, लकड़ी ला रहे लंबी अच्छी.
तुम्हारे जी.
कौन है?
घ्या, वापस घ्या ते. घे, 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 घे.
सारा निकालो इनका.
और देख. हा, किती किती पैसे?
कोणा दिली? कोणा तो अभी? अरे, कशाला अशा लोकांच्या बळी पडता?
कोणाला दिले?
हा?
ला, पैसे निकाल.
अहो, कशाचे असे?
दिले? हे 5 किलो साखर घ्या तुम्ही.
ये क्या है इसमें?
बोला ना.
अरे, इनको जो ऐसा इनके कपड़े निकालो सालों के.
तो झालं, मारतो स्वतःला.
चल, निकालो इनके कपड़े.
पैसे दे, पैसे दे पैसे. हा, थोडं जोडतो, थांबा. पैसे निकाल जल्दी से.
ए, निकाल, तेरे पास कितने था? चल निकाल बाहर पुल रहे. चल सीधे इधर.
हा, थांबा थांबा, हे पैसे जमा करतो अगोदर, मग देतो सगळ्याचे. वाटतो मी, वाटण्या करतो. हे तुम्हाला आंधळे लंगडे समजत नाही का? तुम्हाला आकली नाही का कोणाला द्यायचे, काय द्यायचे?
पैसे.
आंधळा नाही, लंगडा नाही, मजबूर नाही, कोणी फकीर आहे.
इनके निकालो, इनकी झोली नीचे टकालो. ओ लक्ष्मण राव, नीचे निकाल, नीचे निकाल, नीचे झोली नीचे निकाल.
लोकांनी जागृत राहून अशा अनोळखी कोणीही भोंदूबाबा गावात आल्यास त्याचे आधार कार्डची तपासणी करावी. दान धर्म करायचे असल्यास आंधळे, पांगळे, अपंग, ज्यांना काम करता येत नाही, ज्यांना हात पाय नाही अशा लोकांना करावी किंवा जे अनाथ आहेत, ज्यांना आई वडील नाही अशाच लोकांना मदत करावी किंवा दान करावे आणि अशा भोंदूबाबापासून सावध राहावे, असे आवाहन पत्रकार शेख हनीफ यांनी यावेळी केले.
मी हनीफ शेख, अंढेरा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, पुण्यनगरी पत्रकार.
मी शिवनी आरमाळ फाट्यावर आलो असता हे तिघं जण मला भेटले आणि मुस्लिमच्या वेशात केलेले आहे, पण हे मुस्लिम नाही. यांच्याकडे आधार कार्ड नाही आणि आंधळे नाही, लंगडे नाही, मजबूर नाही, लाचार नाही, काहीच नाही. मुसलमानाचं वेषांतर करून मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचं षडयंत्र या लोकांनी लावलेलं आहे. यांचा ॲड्रेस विचारला तर हे आपला अंबडचं सांगतात आणि आधार कार्ड मागितलं तर आधार कार्ड नाही. तीनों का लेकर तर अशा लोकांना अशा लोकांपासून सावध राहावे.
उनको नजीक ले, नजीक हो वहाँ पे. चलो, वो पहले रो जाओ वहाँ पे हो.
लोकांपासून सावध राहावे. हे कोणतेही प्रकारचे लोक असू शकतात. हे कोणता बी आप यांच्यामुळं चोरीचा प्रकार घडू शकतं, लहान मुलाची पळवण्याची टोळी असू शकते. त्याच्यामुळे सगळ्यांना सावध राहायला पाहिजे आणि अशा लोकांना गावात आल्यानंतर यांना पोलिसाच्या स्वाधीन करायला पाहिजे. यांचं आधार कार्ड चेक करायला पाहिजे. तो मुसलमान आहे, कोणत्या समाजाचा आहे, अगोदर चेक केलं गेलं पाहिजे आणि अशा लोकांपासून सावधगिरी राहायला पाहिजे. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करीत आहे. तरी सर्वांनी लक्ष द्यावे आणि अशा लोकांपासून सावध राहून यांचे कोणते आपल्या गावात आल्यानंतर यांची शहानिशा, आधार कार्ड यांचं पाहायला पाहिजे आणि तरच यांना सोडायला पाहिजे, नाही तर यांना गावात येऊ द्यायला नाही पाहिजे. एवढेच मला सांगायचे. धन्यवाद.
बाद में.
Bureau report, live Maharashtra 1 news, Andhera. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, ज्याने आपल्याला अशाच नवनवीन घडामोडीचे नोटिफिकेशन मिळत राहील.